नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर Vedvidhivaastu. आज आपण बोलणार आहोत वास्तुशास्त्रात सांगितलेल्या अशा काही खास झाडांबद्दल जे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणतात आणि सुख समृद्धी वाढवतात, त्याचबरोबर नकारात्मकता दूर करतात. तर सर्वात पहिलं झाड आहे तुळशीचं. तुळशीला इंग्लिशमध्ये होली बेसिलसुद्धा म्हणतात. तुळशीचं झाड हे प्रत्येक घरात असायलाच हवं, कारण ते पवित्र, औषधी आणि सकारात्मक ऊर्जा देणारं आहे. आता हे झाड कुठे लावायचं? तर तुळस नेहमी पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात ठेवावी. रोज पूजा करावी आणि संध्याकाळी दिवा लावावा. ते घरात वातावरण शुद्ध करतं, मानसिक शांतता देतं आणि देवघराचं महत्त्व वाढवतं. दुसरं झाड आहे मनी प्लांट. मनी प्लांट फक्त सौंदर्यासाठी नाही तर आर्थिक समृद्धीसाठीही अत्यंत फायदेशीर मानलं जातं. मनी प्लांट नेहमी दक्षिण पूर्व दिशेला ठेवलं तर पैसा आणि सौख्य वाढतं. पण लक्षात ठेवा, मनी प्लांट कधीही सुकू देऊ नका. हे झाड नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि आर्थिक अडचणी दूर करतं. बांबू प्लांट, ह्याला लकी बांबूसुद्धा म्हणतात. शुभेच्छा आणि सौख्याचं प्रतीक. हे प्लांट पूर्व किंवा उत्तर दिशेला काचेत पाण्यात ठेवावा. हे झाड शांतता, प्रेम आणि यश घेऊन येतं. वास्तूप्रमाणे काटेरी झाडं नकारात्मकता वाढवतात. त्यामुळेच घरात कॅक्टस, बाभळी किंवा काटेरी झाडं ठेवू नयेत. ही झाडं नाती बिघडवतात आणि मानसिक तणाव वाढवतात. त्यामुळे घरात भांडणंही होतात. क्रोटोन प्लांट, हे झाड रंगीत पानांमुळे घरात सौंदर्य वाढवतं. क्रोटन दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवू शकता. हे वातावरणात सकारात्मकता वाढवतं. स्नेक प्लांट, ऑक्सिजनचा उत्तम स्रोत आणि हवा शुद्ध करणारा प्लांट. स्नेक प्लांट हे नेहमी शयनकक्षात म्हणजेच बेडरूममध्ये पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवावं. रात्रीसुद्धा ऑक्सिजन देतो, त्यामुळे झोप चांगली लागते. अरेका पाम, घरात हिरवळ वाढवणारा आणि हवा शुद्ध करणारा सुंदर प्लांट. हे प्लांट हॉलमध्ये नैऋत्य किंवा पश्चिमेला ठेवावा. घरात शांतता आणि ताजेपणा वाढवतो. आता महत्त्वाच्या टीप. झाडं सुकलेली, कोमेजलेली असू नयेत. दर आठवड्याला पाने पुसा किंवा धुवा. त्याला स्प्रेसुद्धा मारू शकता, जेणेकरून ती स्वच्छ राहतील. योग्य दिशेचं पालन केल्यास फायदा अधिक मिळतो.
तर मंडळी, या झाडांना योग्य जागी ठेवलं तर तुमच्या घरात सकारात्मकता, भरभराट आणि समाधान निश्चितपणे येईल. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत अशाच काही खास वास्तू टिप्स घेऊन भेटूया. तोपर्यंत निसर्गाशी नातं जोडा आणि सकारात्मकतेने भरलेलं आयुष्य जगा. नमस्कार.